महाराष्ट्र सरकारने हिंदीबाबतचा GR रद्द केल्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष यांनी विजय उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. दापोलीमध्ये शनिवारी हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त संख्येनं मराठीवर प्रेम करणाऱ्यांनी उपस्थित राहावं, असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी केलं आहे.
5 जुलै म्हणजे मराठी माणसाच्या आयुष्यातला एक आनंदाचा दिवस.
एक सेकंड, एक सेकंड, मी प्रश्न विचारतो. उद्या 5 जुलै रोजी काय कार्यक्रम आहे आणि काय आवाहन कराल तुम्ही तुमच्या सर्व आघाडी आणि कार्यकर्त्यांना?
5 जुलै म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या आयुष्यातला एक आनंदाचा दिवस. याचं कारण असं, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने हिंदी भाषेची सक्ती करून कुठेतरी मराठी भाषेचं खच्चीकरण करण्याचं काम, मराठी माणसाचं खच्चीकरण करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं. परंतु आदरणीय उद्धवसाहेब असतील, आदरणीय राजसाहेब ठाकरे असतील, यांनी मराठी भाषेच्या संरक्षणासाठी रस्त्यावरती उतरण्याचा निर्णय घेतला आणि या सगळ्या आंदोलनामुळे या ठिकाणी शासनाला हा हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द करावा लागला. आणि म्हणून अनेक वर्ष मराठी भाषेवरती, मराठी माणसावरती जे हल्ले होत आहेत, त्यांना त्यांना जे खच्चीकरण करण्याचं काम चाललंय, त्याच्या विरोधात मराठी माणूस संघटित झाला तर त्याचं काय होतं, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे उद्याचं या ठिकाणीचा जो आनंदोत्सव असेल. म्हणून या सगळ्या हिंदी भाषेच्या या ठिकाणी सक्तीचा GR रद्द केल्याच्या निमित्तानं मराठी माणसाच्या विजयाचा, एकीचा आनंद साजरा करण्याचा निर्णय दापोली तालुक्यामध्ये देखील करण्यात आला आहे. उद्या दिनांक 5 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ दापोली तालुक्यातल्या सर्व मराठी बांधवांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित करतोय. आपण त्या ठिकाणी यावं आणि आपल्या ज्या मराठी भाषेच्या एकीचा, मराठी माणसाच्या एकीचा जो विजय झालाय, तो आपण विजय उत्सव त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या चरणी आपण त्या ठिकाणी साजरा करूया. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दापोलीकरांना आपण उद्या पेढे वाटप करणार आहोत. या सगळ्या भूमिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, दापोलीच्या सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, ते उद्या सर्व त्या ठिकाणी राजकीय चपला बाहेर ठेवून, राजकीय मतभेद बाहेर ठेवून फक्त मराठी माणूस त्या ठिकाणी म्हणून एकत्र येणार आहेत. आणि उद्या त्या ठिकाणी कुठच्याच राजकीय पक्षाचे झेंडे गमजे त्या ठिकाणी नसणार आहेत. उद्या फक्त त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करेल तो फक्त मराठी माणूस. आणि दापोली तालुक्यातल्या सर्व मराठी जनांना आमचं आमंत्रण आहे की आपण त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि मराठी माणसाच्या एकीचा विजय आपण त्या ठिकाणी साजरा करायला पाहिजे.
उद्याच्या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.